काय चाललंय Puja?
मेकअप सकाळ सकाळ. डोळे बंद कर.
बुगूच्या स्कूलमध्ये फ्रेंड्स रक्षाबंधनचा सेलिब्रेशन आहे on that occasion.
Good morning, welcome to the new blog. आज करते Bhavyaची तयारी. तयारीपासून दिवस चालू झाला आहे.
पण आज वेगळं आहे ना.
हो, आज मेकअप पासून चालू झालाय.
अरे बस झालं, किती डोळ्यांना काय काय करायचं आहे.
हो हो, मी करते. हो, नको बेटा, ड्रेस खराब होणार ना. नको बेटा,
दे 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 बॅग दे माझ्याकडे, मी देतो.
पटकन उचलून घेऊन झाले तर ड्रेस खालून पण खराब होईल.
हा चल बेटा, मला बाय करा.
बाय.
उचू घेऊ. आज बुग्गूची लवकर तयारी झाली, मला थोडा लेट झाला. आज काय काय घातलं बेटा तू रक्षाबंधनसाठी? काय काय कपडे घातले आणि काय? हे बघा फ्रेंड्स, बुग्गूच्या बांगड्या. चला फ्रेंड्सला बोल फ्रेंड्स. हा फ्रेंड्स बॅग पण आहे. फ्रेंड्सला बोल मी स्कूलला जाऊन येते. कोण काय वाजव ना तू. बाय बटू. तर डेकोरेशनची तयारी. Puja घेऊन आली बुग्गूला, पण बुग्गू गेली कियांशच्या घरी, त्यामुळे आपण आता चाललोय बाहेर. आणि त्या एक रिझन पण झालं, बरं झालं बुग्गूला सोडलंय ना, कारण की आपल्या बँकेत थोडंसं काम आहे, तर बुग्गूला घेऊन जाणं is like लक्ष येते तिथे डिस्ट्रीब्यूट होणं.
हा.
HDFC बँकचं एक बरं आहे की होम ब्रांचलाच व्हिजिट नका करू कोणत्या पण कामासाठी, कोणत्या पण एरियात आपण जाऊ शकतो. चला झालं काम, निघूया.
हो.
खरंच ही गोष्ट चांगली आहे की नाही HDFC की कोणत्या पण बँकेत आपण जाऊ शकतो. मला SBI साठी कुठं कुठं जावं लागलं खूप सारं. आता कुठे जायचं आहे?
घरी घरी.
ओके. बुगू मस्तपैकी कियान सोबत इथं घरी एन्जॉय करते. बरं आहे तिला कियान म्हणजे असं कियान कुकी यांच्यासोबत आहे ना, ती रमते एकदम खेळता खेळता.
हो, दोघं पण, तो पण आणि हे पण, दोघांना असं एकमेकांच्याशी मैत्री हवी झाली आहे.
ती पण हा माहिती आहे. आणि ऍक्च्युली आपण हा
खेळायला म्हणजे पार्टनर, खेळायला असं पार्टनर दोघांना आता हवं झालंय असं.
हा आणि असे झाले की ते निघत पण नाही, म्हणजे त्यांना जर बोलवलं ना चला करून
हा, म्हणजे तिकडे गेल्यावर, ऍक्च्युली तिकडे गेल्यावर ना दोघांचा पण स्क्रीन टाइम असतो, तर दोघांच्या खेळण्यांमध्येच असतो.
खेळण्यातच असतो. हा एकदम ठीक. तुझं नाव ब्रो?
रमन.
रमन. भेटून बरं वाटलं रमन. Thanks Raman.
Mention करेल चालेल ना, मॅक
हा,
अरे हा हा, हा.
करशील ना?
चल Raman, bye bye bye.
चालेल चालेल.
तर ट्रॅफिक खूप बेकार ट्रॅफिक आहे ना.
पाऊस आहे, ऊन नाही, पाऊस आहे.
त्यात मला पण लागलाय खोकला, हिला पण लागलाय खोकला.
पासबुक का भिजवायचं आहे?
मी भिजलेलं चालेल, पासबुक भिजलेलं नाही चालणार.
हा.
चल ना लवकर, पाऊस आलाय.
कुठून चालू?
साईड साईडने काढ ना.
कोणती साईड वाचली आता? पूजा गेली आहे फ्रेंड्स बुकूला आणायला कियांशकडे. बसेल थोड्या टाइम तिथे, आजी असतात कियांच्या सोबत बोलत वगैरे बसेल. बघा, घरी आलो तर हे मगाशी त्यांनी एवढे सगळे पार्सल्स रिसीव्ह करून ठेवलेत. आता हे वेगवेगळे प्रोडक्ट्स आहेत, ह्यांचं हे करायचं आहे प्रमोशन व्हिडिओज वगैरे. आम्ही पूजाला सांगितलेलं हा महिना पूर्ण फ्री हवा आहे, कारण की मी एका दुसऱ्या गोष्टीत बिझी आहे दिवसाच्या टायमिंगला आणि रात्री त्याच गोष्टीच्या विचारात असं झालंय. पण तिला का माहित ते. आणि आपल्याला परवा त्याच्या अगोदर कमेंट पण आली होती की पेड प्रमोशन्स पण नाही आहेत तर मग कशाला पूजाला जॉब. बरोबर होतं. गीतांजली ताई ऑफकोर्स जेव्हा पण कमेंट करतात they are on their words, म्हणजे एकदम प्रॉपर ते असं नाही की काहीतरी वेगळंच. बरोबर ते बोलतात, हमेशा कमेंट व्यक्त करतात त्यांची. बट एवढंच की आहेत ताई पेड प्रमोशन्स भरभरून आहेत, मेल्स येत असतात, कॉन्टॅक्ट्स होत असतात सारखे, बट मी मोस्टली त्याच्यामध्ये सध्या इंटरेस्टेड नाही आहे. त्यामुळे एकदम चूजी आपण त्याच्यामध्ये, कारण की मला काही असं नाही माझ्याकडून दाखवायचं की तुम्ही ही गोष्ट करा, घ्या, हे करा. प्रमोट करेल, बट लोकांचे काही काही लोकांचे स्वतःचे स्क्रिप्ट्स असतात जे मला असं वाटतं की यार ते खूप बनावट, म्हणजे ते नाही, म्हणजे ते मला ते बरोबर तेवढं वाटत नाही, म्हणून आपण ते चूजी आपण त्या बाबतीमध्ये आणि खूप रेअरली आपण घेतोय का. आता हे प्रोडक्ट्स असे आहेत की जर कुणी ह्याच्यावरती थोडासा खर्च जरी केला तर त्यांना काही नुकसान किंवा हे नाही, ते ऑफकोर्स कामीच येणार आहेत. नाहीतर असे खूप सारे जे फक्त करा, फक्त गेमिंग ॲपचे, बॅटिंग ॲपचे, हे ते सगळं ते पण हायली पेड तसले तर बिलकुलच आपण एंटरटेनच नाही करत. Because मी अगोदर पण म्हटलं आपल्याला बिलकुल नाही पाहिजे की फॅमिली किंवा कोणी मुलगा, कोणी लहान बाळ किंवा कोणी मोठे ॲडल्ट आपलं ऐकून किंवा त्या गोष्टीचा अट्रॅक्ट होऊन ते तिथं पैसे स्वतःचे नको घालायला किंवा नकोच त्या सगळ्या मामले. म्हणून आपण जितकं होईल तितकं प्रमोशन्स. आता हे पूजाला आवडतात ह्या सगळ्या ब्युटी प्रोडक्ट्स, हे ते सगळं तिला पण सांगितलेलं मला 1-2 महिने पूजा काहीच नको, कारण की बघा आता ते कार्स 24चं पण आपण घेतोय, त्यांचे 2 रील एडिट करायचे बाकी आहेत, परत ते अप्रुव्हलला देणार, परत ते अप्रूव्ह करून पाठवणार नाही पाठवणार, हे ते सगळं, परत काही चेंजेस हे ते, मग त्यामध्ये खूप हे जातं. बघू, ठीक आहे, करू हळूहळू मॅनेज जसं होतंय तसं. फायनली जबरदस्ती करून करून पूजा घेऊन आली.
काय फेकला? हे किती आहेत रे गोष्टी, ह्याचे किती रील बनवायच्या आहेत? किती डिमांड आहे त्यांची रीलची?
तीन तीन.
3 रील बनवायच्या आहेत.
तीन प्रोडक्टचे तीन रील बनवायचे आणि सेम प्लॅटफॉर्मवर पोस्ट, सगळ्या प्लॅटफॉर्मवर पोस्ट करायचे.
अरे 3 हर्ष मागवते का Amazon वरून? 3 हर्ष.
अरे काश भेटले असते.
काय काय ह्याच्यामध्ये?
हे जे तू मसाजर मागवलं होतंस माहित आहे, सेम तसंच आहे.
हे जी ऍड करायची,
हा.
पण हे तुझ्यावरतीच आहे ना सगळं, माझ्यावर काय नाही.
सगळं माझ्यावरतीच आहे.
ओरल केअर काय काय ह्याच्या आतमध्ये? मसाजरच आहे की?
थांब एक सेकंड, थांब, सीझर हे कापते ना बाबा.
अच्छा दुसरं पण काय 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 वापरे ह्याच्यात? मसाजर पण हा छोटा आहे पण चांगला आहे, म्हणजे कुठे पण कॅरी करू शकतो आहे ना बेटा. कॉम्पॅक्ट साईज आहे की नाही? ए
जरा विंडो उघड यार, लय
मग ते गटराचं काम खाली चालू आहे ते.
नाही चालू आहे.
हो वास येतो त्याचा.
कुठे गेलं ते बघू.
बरं आहे, छोटी साईज आहे ते.
हे बघ.
आणि ह्याच्यात काय आहे? हे जर माझे बिजे केस काढणार आहे तर मग मी नाही बाबा रेडी.
कोणाचे?
हेअर रिमूव्हरच आहे ना का स्मूथनिंग आहे काय? अरे हेअर ट्रिमर आहे बाबा, हेअर ट्रिमर आहे. केस काढायची गोष्ट आहे.
नाही.
ना माझा हात अवेलेबल आहे, ना पाय, ना छाती, ना मान. सॉरी.
चब अवेलेबल आहे, चब. ते ऑलरेडी आपल्याकडे एक आहे यार.
पण हे टाइमपास म्हणजे छोटा आहे ना यार, याला ट्रॅव्हल करता येईल. आपल्याला जरा मोठं आहे. बेटा बेटा तुम्हाला मसाज करशील त्याने?
पण हे चालू नाही होत आहे.
मसाज करशील ना माझ्या बाळा? माझं बाळ. हिचे कपडे कुठे आहेत?
चालू नाही होत आहे. थांब, चालू करू दे ना पहिले.
हे कियांचं टी शर्ट घातल्यास?
हो.
बेटा बेटा मला प्लीज.
थांब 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 थांब
नाही नाही. ओ मग आपण त्याच्यामध्ये उगाच पैसे घालवले उगाच.
थांब समोर. तू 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 तू.
आता तुझ्यासाठी मला तेव्हा पाहिजे होतं पार्टीसाठी. अरे वा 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 वा. बुग्गू बुग्गू तर एक्सपर्ट झाले फ्रेंड्स त्याच्यामध्ये. बुग्गू मोठ्यावाल्यानी पण मला कधी कधी पाठीला मसाज करते आणि छान फिरवते सगळीकडे, आहे ना पूजा? बुग्गू आपण पार्लर खोलूया.
चला जेवायचं.
बुग्गू आपण पार्लर खोलूया, तू मसाज करशील. पोहोचली वृद्धांना राखी?
हो हो, पोचली पोचली.
बोलूला राखी पोहोचली फ्रेंड्स.
ठीक आहे, welcome. पाठवलंस? टाकी पाठवली.
राखी पाठवली तू गोलूला? राखी पाठव. हा, अजून काय पाठवलं?
चॉकलेट पाठवले ते पण सांग. अरे हे घालून थोडी झोपणार आहे. मेकअपला अजिबात आता हात नाही. किती केलायस बघ मेकअप बुकू, बस झाला.
बेटा मेकअप एवढं का, म्हणजे काय गरज असते तेवढंच करायचं, सगळंच नाही करायचं बेटा. ये बेटा,
आणि आता रडलीच ना तर सगळा मेकअप इथून जाणार, लिपस्टिक पण जाणार तुझी.
बेटा ये, मी करतो बेटा मेकअप. ये ये रे माझा बच्चा, हे रे माझं बेटा. करायचं मेकअप लावलं ना, लावलं ते लावलं मम्माने. Puja लावलंच ना गालाला.
सगळं लावलं बघ ना, केवढं लावलंय हर्षूने.
बेटा चांगलं ना बेटा, दिस is not good बेटा, एवढं मेकअप ना. बाहेर घेऊन जाऊ तुला, मूवी बघायला जाऊया आपण दोघं. काय करत होती? खिडकी जसं तुम्ही सकाळी ऐकलं असेल फ्रेंड्स की ते खाली काम चालू आहे म्हणून बंदच ठेवले आपण. आणि दुपारपासून जरा मला लो झालंय. त्या दिवशी जसं Pujaला होत होतं, मळमळत होतं सारखं, आज ते मला सेम होतं. बस हे बस काही विचारांमुळे ओव्हर थिंकिंग आणि येते सगळं. हां खेळू दे, खेळू दे, सोड, खेळ बेटा खेळ.
अजून
काय केल्याने बरं वाटलं त्या दिवशी?
गोळी खाऊन झोपल्याने बरं वाटलेलं मला. तुला पण मी सांगते, गोळी खा आणि झोप.
आणि झोपलो तर व्लॉग कोण काढणार?
मी काढणार.
म्हणजे माझी बायको. डेमो बघूया, डेमो. समज मी झोपून गेलो, आता काढ ब्लॉग बरं, काय करशील
आता झोपून गेलं त्याच्यामध्ये मी काय ब्लॉग काढणार? तर मी जर काय करायला जाईन तेव्हा मी काहीतरी काढणार, बरोबर आहे ना? तुला काय वाटतं बघू, काय ब्लॉग काढला पाहिजे आपण? तोंडात
बेटा? बेटा तू काय करतेय ते? तू तो ब्रश कशाला लावतेस आणि मला सांगशील का? हा दाखव मला एक मिनिट, ब्रश दाखवतो. Puja तिने तो ब्रश या आगीला लावते आणि ते तोंडाला लावते.
तोंडाला लावते, मी बघितलं म्हणून मी तिला तो ओरडले.
हे बाळा कशाला बेटा टेन्शन देते सगळं करून? अरे मग काय आगीना मेकअप करणार की काय?
हर्ष, हर्ष, खाली दुकानात ना जरा बिस्किट घेऊन ये ना. बिस्किट नाही आहे.
तू आराम कर, मी ब्लॉग काढते.
जा ना.
काय बिस्किट नाही घेऊन शकत आणि ब्लॉग काढायला निघाली. हे बेटा, तिथं लांब बस, इथं अजिबात यायचं नाही पाठव.
जा, तिला पण घेऊन जा.
नाही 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 नको, मी एकटा जाऊन पटपट येतो. नको नको नको. हे बघ. वरतून वरतून Puja, ते जाळलंय, ब्रश जाळलंय.
वास आला तेव्हाच समजली मी. जा ना, बिस्किट चहा थंड बरोबर मला काय उपयोग नाही.
काही मागायचं नाही, काही मागायचं नाही दुकानात. काय पाहिजे? चल, पळ लवकर, पाऊस आला. बेटा, मी चॉकलेट घेतलंय, तू बघितलं? मग मी Pujaला बोललेलो हिला नको, ही चॉकलेट चॉकलेट म्हणून जे जिद करायला लागली, बसूनच जाते खाली, असं उचलून आणावं लागतंय. खूप म्हणजे
मोठी झाली होती ना, काळा दूर यायला लागला होता.
हा, चॉकलेट चॉकलेट अशी रडायला लागली. तुला बोललो तिला नको पाठवू.
चॉकलेट देत नाही तुला? चॉकलेट पाहिजे? ठीक आहे, आपण उद्या जाऊया तेव्हा घेऊया. ठीक आहे. चकली घेतली, उद्या घेऊया बेटा आपण.
वाटतंय कधी कधी मस्तपैकी सलाईन विलाईन चढवू खाली हॉस्पिटलमध्ये, आराम रेस्ट करू. म्हणजे काय हे नाही, पण असंच कधी कधी वाटतं ना की आपल्याला ते छान वाटतं असं आराम कर.
ऑगस्ट आणि सप्टेंबर महिना 2 महिने असेच असतात आजारपणामध्ये.
कसं काय?
गेल्या वर्षी पण माहिती आहे ना, डेंग्यू मलेरिया सप्टेंबर महिन्यामध्ये, ऑगस्टच्या टायमामध्ये मी कमरेचं घेऊन बसली होती गेल्या वर्षी.
हा,
फिजिओथेरपी चालू होती 21
हे खाली चहा बघ बेटा. गेल्या वर्षी फिजिओथेरपी केलेली.
हा, 21 ते 31 ऑगस्ट पर्यंत नव्हती का आपण? मग 31 ऑगस्टला गेलो होतो पुण्याला. पण बरं,
मला वाटतं हे क्लायमेट चेंजिंगचं असेल का ते, म्हणून तर श्रावण महिना आहे ह्या सगळ्या गोष्टी हे करायला. काय चकली पण मी खाणार आहे, ते पण मी खाणार आहे. एक चकली तू घे, मला थोडी शेव दे बस.
कुणावर गेले मग? तुझ्यावरतीच, ह्या सगळ्या गोष्टींवरती. कंजूसपणा शेवटी तुझ्यावरतीच आहे तू.
मी आणि कंजूस.
हो आहे, व्हेरी गुड.
हा, हे तू घे, ते मला दे बेटा, दे अजून याच्यात थोडं दे Puja.
कालचा स्पायडर तिकडे गेला का तो? तो तिथे छोटावाला.
छोटावाला स्पायडरला छोटासा कुरमुरा. जाऊ द्या, हाय तेवढाच आपण आपला नाश्ता करून घेऊ. एवढा तर जास्त ताकद नाही अजून. ती रील, एक तर रील आता आता त्यांचा फोन येऊन गेला कार्स 24 वाल्यांचा की ती रील उद्याच्या ऐवजी आजच पोस्ट करा, रक्षाबंधनशी रिलेटेड आहे.
हा, असं नको खाऊ.
तर
इथे घे.
आता त्याला व्हॉइस ओव्हर द्यायचा बाकी. आता ह्या मॅम किती वाजवतील व्हॉइस ओव्हर द्यायला Puja?
हा, असं.
हा,
माझं काय पाणी आहे.
हा बाबा, होय जवळ त्याच्या अगोदर
मग घे तू स्टार्ट कर.
एकदा त्यांचं सिम्पल आहे, त्यांना काय हे नको आहे. हं, व्हिडिओ झाले, फक्त आवाज द्यायचा बाकी आहे. ओके बेटा, मग आता व्हॉइस ओव्हर देणार आहे, तर तुम्ही मध्ये मध्ये नका करू, ठीक आहे? मी जस्ट एवढूसा घेतला फिल्मोरा. हा हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा, घे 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 घे, सगळंच घेऊ, सगळं घेऊ. Thank you बेटा. हा ठीक आहे. बघ ती एक शेव किंवा एक शेव किंवा एक दाणा पण सोडत नाही. आता हे एवढूस बाकी आहे ना, आता हे पण काय कंजूस निघाले बुग्गू तू. एक एक एक
खाण्याच्या बाबतीत ते तुझ्यावरच गेले असल्या सगळ्या खाण्या बाबतीत.
आता हे पडलं त्याचं काय, पडलं त्याचं काय? एक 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 ते ऍक्च्युली आणलं होतं मी माझ्यासाठी खायला, खूप दिवसांनी चव अशी आठवण झालेली म्हणून. बट हे काय होऊन बसलं, एक शेव नाही सोडत ते आता, तर ते पण घेऊन जाणार. आणि आता ते पॅकेट बाहेर घेऊन गेले, कारण की तिला माहिती मी ते घेणार तिच्याकडून. ठीक आहे बेटा, ठीक आहे,
बुगा बाहेर नाही जायचं, घरात ये.
ये बेटा, मी नाही घेत, मी हे घेतो.
हा नको देऊस, तू घरात ये. हर्षला बरं नसल्यामुळे मी करते आता ब्लॉग.
मी एकदम, मला असं झालंय की तापाने चाललंय आणि हे रील एडिट करून मला त्यांना शेअर करायचे, तो अप्रुव्हल घे.
झोपतोय कधी.
ते बोलले की हा अप्रूव्ह आहे, त्यांच्याकडून लोगो मागून घे, लोगो टाकायचा आहे तर टायलर काय टाकायचं ते विचार घे, आणि 12च्या आत त्याला बोल, 10:30 पर्यंत पण मी 11 पर्यंत पण कधी कधी पोस्ट करते. अप्रुव्हल घे, मी लगेच पोस्ट करतो आणि मी झोपतो. फ्रेंड्स, ब्लॉग कंटिन्यू करेल Puja, तुम्हाला आवडेलच फॉर शुअर. मी जरा आराम करतो.
<laughs> तर त्या अगोदर एवढी रील आम्ही एडिट करत होतो, तर Bhavyaने थोडंसं आम्हाला कॉपरेट केलं. तर आता तिची जी डिमांड आहे मी तिला ती कंप्लीट करून देते. काय आहे डिमांड बोल.
आता बोलणार नाही ती, आवाज रेकॉर्ड करताना बोलायचं असतं तिला, ना बेटा? आता बोलणार नाही ना आता, शांत.
तर तिला असं हवंय की जो खोटा खोटा तिच्या आऊने दिलेला मेकअप बॉक्स आहे तो मी वरती ठेवलाय, तो तिला मी काढून देते. त्याचबरोबर पाण्यासाठी फक्त मी टाकी भरली आहे, बाकी मी एक्स्ट्रा असं पाणी काय भरलं नाहीये. सो मला ते भरायचं होतं पण रील एडिट चालू होते त्याच्यामुळे ते सर्व राहून गेलं. तर मेकअप बॉक्स अशा ठिकाणी ठेवला आम्ही एवढा वरती. रील एडिट करताना टाइम दोघांचाही गेला, मी पण जेवणासाठी टाइम नाही देऊ शकले बनवण्यासाठी.
तर जेवण बनवूया. जेवण म्हणजे आता काही साधंच पटकन बनवावं लागणार आहे, कारण का ह्या सगळ्या गोष्टींमुळे घरच्या गोष्टींना पण टाइम देणं इम्पॉर्टंट आहे. कारण का दुपारी आम्ही बाहेर गेलो, त्याच्यामुळे जेवणासाठी तो वेळ तिथे गेला आमचा. सो आता पटकन काहीतरी बनवते. सो फ्रीजमध्ये पनीर आहे, सो पनीरचंच काहीतरी बनवावं असं माझा विचार आहे.
विचारलंस Puja? काय विचारलंस?
लोगो.
दाखव. हा, आणि ते कोणाला विचारलंस? मला विचारलंस की काय लोगो ऍड करायचं तुम्हाला रीलवरती?
अरे यार, सगळं मी तुलाच पाठवलंय.
त्या ब्रँड पार्टनरला सोडून मलाच मेसेज करायला लागली आणि मी वेट करतोय कधी रिप्लाय येईल. जेवण रेडी आहे फ्रेंड्स. आज रात्री Pujaनी बनवलंय काय?
हा, कुठे ठेवला? पनीर भात.
पुलाव,
हा, पनीर पुलाव.
म्हणजे घरगुती टाईपच, एकदम हे नाही.
हा, बरोबर.
काय नवीनच सिटी आणली कुठून हिने. हे बघा, असं काही छानपैकी झालंय. तेवढा लांब नाही जायचा, नाहीतर मग तुला घरी पाठवेल मी. हा, रिटर्न चला. बाहेर जस्ट वॉक करायला आलोय फ्रेंड्स, म्हणजे पॅसेजमध्ये ते थोडंसं डाऊन फील होतं, जर जेवलं तर ते लगेच झोपायला नको म्हणून. काय आलं? मला नाही बसायचं, पण मी वॉक करायला बाहेर आलोय. तू बस ना बेटा, तू बस ना. अरे बाळा, मला नाही बसायचंय. अरे पण मला वॉक करायचं बेटा, तू बस ना, मी चालतो. मला जरा पोट बेटा, मग जेवण पोटामध्ये तसंच राहतं त्याला काय, मग पोटातलं जेवण जिरलं पाहिजे ना. अरे अरे बाबा, पडशील. चला आता घरी चला, 12:30 वाजले बेटा, घरी जाऊन फ्रेश होऊया. कशी पळवेल माहितीये का मी हिला? थांबा एक सेकंड. इकडे कोण आहे?